Primary thing is awareness. म्हणून आम्ही ॲक्च्युली आत्तापर्यंत दोन हजार अठरापासून आम्ही हेरिटेज वॉकपासून सुरुवात केली आणि तेव्हा आम्ही पैसे लावून हेरिटेज वॉक व्यवस्थित घ्यायचो, जे काही दोनशे तीनशे रुपये फी असेल.
हां.
यावर्षीपासून आम्ही ठरवलं की नाही नाही हा विषय म्हणजे पैसे लावून घेण्यापेक्षा पुणे स्पेसिफिकली, आता मी पुण्यातला नाही, हा पुण्यातला आहे, पण आम्ही पुण्यावर दोघांनी खूप काम केलं आहे.
हं.
म्हणजे सगळंच काम लोकांपर्यंत अजून आलेलं नाही आहे, पण आमच्याकडे एवढे जमा केलेले सगळे रेफरन्सेस आहेत. तर मी म्हटलं हे कुठेतरी मास पब्लिकपर्यंत पोचायला पाहिजे, कारण पुण्यामध्ये खूप पुण्याबाहेरची लोकं येऊन स्थायिक झालेली आहेत आणि ती मेन सिटी एरियात राहत नाहीत, पण कुठेतरी आउटस्कर्ट्समध्ये राहतात आणि त्यांना जाणून घ्यायचं असतं की काय शनिवारवाडा, इथली मंदिरं, पेठांचा इतिहास काय वगैरे.
हं, हं.
सो आम्ही दोघांनी ठरवलं की सगळे पुण्यातले वॉक फ्री करायचे, एक रुपयाही चार्ज घ्यायचा नाही आणि पैसे घ्यायचे नाहीत म्हणून कमी माहिती सांगायची असंही नाही.
फ्री करायचं. हं, हं, हं.
हे महत्वाचं आहे खूप.
म्हणजे आमचे एक तीन तीन तासात हां.
हां, म्हणजे की बाबा आम्ही फुकट घेतोय मग आम्ही एका तासात गुंडाळणार बरं का, कारण आम्हाला फक्त डेटाबेसशी घेणं देणे वगैरे हा बिझनेस अँगल त्याच्यात नाही आहे. म्हणजे आमचं आहे की आम्हाला तिथनं नाही क्राऊड मिळाला तरी चालेल, पण आम्हाला दोनशे तीनशे लोकांसमोर तो इतिहास पूर्णपणे मांडायचा आहे आणि लोकांचं समाधान होईपर्यंत मांडायचं आहे, जे काय आम्ही दोन तीन तास तुम्हाला इतिहास सांगू.
हं.
त्यामुळे सुरुवातीपासून आता वॉकलाच काय दोनशे अडीचशे लोक कंटिन्युअस
वॉक्स
हो.
कंटिन्यू.
शनिवारवाडा, की आम्हाला की बाबा हे तुम्ही बघा तुमच्या शहरामध्ये, तुम्ही सुरुवात शहरापासून करा.
शहरापासून करा. म्हणजे तुम्हाला वारसा समजून घ्यायला मदत होते.
हां,
काय आहे नक्की, ती संस्कृती काय आहे, कुठे कुठे कसं डेव्हलपमेंट झालं हे समजायला मदत होते. किंवा आता पेठांच्या नावांवरनं बऱ्याचदा लोक जोक्स करत असतात किंवा हे करत असतात, पण त्याच्या प्रत्येक गोष्टीच्या मागे इतिहास आहे.
हं.
हा जर तुम्ही समजून घेतला आणि मग पुण्याचे काही रेफरन्सेस असे दिले की पुण्याचं नाव काय होतं, जुनं नाव वगैरे, मग लोक अवाक होतात की अरे हे नाही आम्हाला माहितीच नव्हतं. मग ह्या गोष्टींमधनं त्या अवेअरनेस पसरायला मदत होते.
आणि एक अजून एक गोष्ट झाली की मुलं खूप यायला लागली
हम्म.
हं, हं, हं.
जी पेड वॉक्सला, कारण पालक मग अरे चार जण घरातनं चाललोय मग असं बजेट बजेट, पण फ्री लावल्यामुळे पालक पण येतात आणि लहान मुलांना पण घेऊन येतात
हो.
लहान मुलांना पण.
आणि मुलांना खूप गोडी लागते आणि मग घरात जाऊन तेच विषय, मग त्यांचे आम्हाला फीडबॅक्स येतात की अरे तू एवढं सांगितलंस,
करेक्ट.
हां.
आता आठवडाभर आमच्या घरात तोच विषय चाललाय की ही पुस्तकं पाहिजेत मला, ह्याच्याबद्दल मला तुम्ही सांगा.
हं, हं, हं.
सो हा एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मला जाणवायला लागला की मग शाळांमधनं बोलवणी यायला लागली.
त्यातनं झालं. हम्म.